आता सॉल्ट टाकून घेऊ आपण. तर कसं टाकते मी तुम्हाला दाखवते. तर असं 1 केजीचं पॅक येतं, 1 केजी पूर्ण टाकावं लागतं आपल्याला. तर तुम्ही कालच्या भागामध्ये बघितलं असेल, मी तोच भाग कंटिन्यू करते, म्हणजे कंटिन्यू करते म्हणजे त्याच भागामधला छोटी क्लिप आहे जी मी ग्रोसरी आणली होती ती दाखवते डीमार्टमधली, की काय काय ग्रोसरी आणली होती आवरायच्या अगोदर. तर बघू शकता एवढं सामान आणलेलं आहे. आता ठेवून देते पटापट सगळं. तर आता मी डिशवॉशरला भांडे लावून देते, हे सुद्धा डिशवॉशरमध्ये टाकते घासण्यासाठी. तर पटापट आता लावून देते आणि बाहेर ना मला झाडाला पाणी पण टाकायचं आहे. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे बसलेली आहे आता आवरून आणि इथे खूप ऊन आहे भरपूर सारं. तर मला वॉशिंग मशीनला कपडे लावायचे अजून आणि घरातले सगळे कामं झाले, स्वयंपाक झालेला आहे आणि विहाला जेवण दिलं आहे, आता कियाराला जेवण देते. आणि मला आज ना मी सकाळी सँडविच करून खाल्लं होतं मस्त छानपैकी, त्याच्यामुळे मला भूकच नाही आहे. कॉफी पिली, एक्सरसाइज झाली माझी. आणि तेच आज मी ते डीमार्टचा किराणा आणलेला होता ना, तो दाखवणार आहे, म्हणजे ती क्लिप दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये की काय काय किराणा वगैरे आणलेला आहे. आणि तेच एक गोष्ट राहून गेली दाखवायची, विहानचं स्वेटर इतकं छान मिळालं कमी प्राईजमध्ये, तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. कियारा आणि विहानचं सेम स्वेटर आहे. तर तेच असा दिवस आहे. आणि आज संध्याकाळी काय प्लॅन ठरता जेवणाचे वगैरे बघू, काही अजून ठरलेलं नाही आहे. आणि तेच टेबल तर मस्त क्लीन आहे, म्हटलं परत जेवू आज, परत बाहेर डिनर करू असा प्लॅन चालला आहे. बघू आता होतं की नाही, पॉसिबल असलं तर, कारण थंडीमुळे, थंडी जास्त असेल तर मग बाहेर नाही बसता येत, हवा वगैरे असली तर. तर बघू तसं शेअर करेल असं मी तुमच्यासोबत मी. आणि आता मी तुम्हाला थोड्या वेळाने डीमार्टमधून काय काय आणलं त्या क्लिप्स दाखवून जेवण देते. आणि मला भूक लागलीच तर मी ना हे खाणार आहे, काय म्हणता, मॅगी वगैरे असं काहीतरी करून खाईल. कारण सकाळी सँडविचच खाल्लं, मॅगी खाणार कधीतरी, मॅगी चालते, मला आवडते मॅगी खूप, त्याच्यामुळे कधीतरी. तर तेच आता केलं जेवण देते आणि त्याच्यानंतर मग तुमच्याशी बोलते मी. चला, तर इथे भूक लागली तर मी मॅगी केलेली माझ्यासाठी थोडीशी. आणि मी आज वेगळं मंगळसूत्र घातलं, बघू शकता, हे असं इतकं सुंदर दिसतात ना, नवीन डिझाईन आहे, एकदम मस्त दिसतात, बघू शकता, खूप छान दिसतात. आणि जीन्सवर वगैरे असे वेस्टर्नवर छान दिसतात हे. आणि तुम्हाला माहिती मी जास्त करून ना जीन्स टॉप वगैरे असं जास्त घालते, जास्त ड्रेस वगैरे घालत नाही. तर ड्रेस नाहीच आहे माझ्याकडे जास्त, साड्या पण नाही माझ्याकडे, माझ्याकडे जीन्स टॉप जास्त खूप येते, वेस्टर्न कलेक्शन खूपच आहे. तर त्याच्यामुळे मग मला हे असे आवडतात घालायला, त्याच्यावर छान दिसतात वेगवेगळे.
तर सोन्याचं पण आहे माझं वाट्यांचं, पण मग ते ना कधी कधी जेव्हा कार्यक्रम वगैरे असेल तेव्हाच घालते. पण मग असं मला ना जे साधे असतात ना तेच एकदम स्टायलिश आपल्याला भेटतात कुठे, म्हणून मी ते खूप घेण्याचा प्रयत्न करते. आणि काही काही ना कसं सूट नाही होत, पुळ्या येतात वगैरे, तर मला सगळं सूट होतं. मी कानातले वगैरे ते पण घालते वेगवेगळे, तर हे पण मला सूट होतात मंगळसूत्र आणि छान म्हणजे कलर वगैरे जात नाही खूप दिवस. तर त्याच्यामुळे मग मी नंदिनी दुकान आहे ना कानडे मारुती लेनमध्ये, तर तिथून घेते. इतके स्वस्त रिजनेबल प्राईसमध्ये आपल्याला मंगळसूत्र भेटतात. तर मी तुम्हाला दाखवलेच आहे मी घेतलेले मंगळसूत्र. तर आधी मी किती 5-6 घेतले होते, आता मी 4-5 घेतले. तर दरवेळेस वेगवेगळे घालते मी, तर मला खूप आवडतात असे वेगवेगळे घालायला. तर तेच आता मी पुढच्या क्लिप्स टाकणार आहे, डिमार्टमधून काय काही शॉपिंग आणली तर ते बघून घ्या त्याच्यानंतर, आणि त्याच्यानंतरच मग मी बोलतेच तुमच्याशी. चला, तर तुम्ही कालच्या भागामध्ये बघितलं असेल, मी तोच भाग कंटिन्यू करते, म्हणजे कंटिन्यू करते म्हणजे त्याच भागामधला छोटी क्लिप आहे जी मी ग्रोसरी आणली होती ती दाखवते डिमार्टमधली, की काय काय ग्रोसरी आणली होती आवरायच्या अगोदर, तर तुम्हाला दाखवते. आधी याच्यातलं दाखवते. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे, शेंगदाणे. त्याच्यानंतर सनफ्लॉवर ऑइल,
कुछ भी हो, जिस नई दुनिया में हम लोग
तर 4 पॅकेट्स घेतले, तेवढे बस होतात महिन्याला मला. त्याच्यानंतर हार्पिक
थोड़ा दिलचस्प बनाना पड़ता है, लेकिन कर ही सकता।
आणि ही आहे
वैसे तुम्हें
मधुर स्वीट, मधुरची साखर,
तुम्हें इतना नहीं। मुझे भी इस बात से खुशी नहीं होनी चाहिए कि इससे आने वाले वक्त में हम काम किए जा सकते हैं।
मधुरची साखर. आता याच्यातलं दाखवते
मैं बस वही बात करूँ।
सॉल्ट आणि काय म्हणतात आपलं चहा पावडर.
कोई बात नहीं, तुम पहले ट्वीट करो।
वही करिए जो मुझे करना चाहिए। तो मुझे वही कर देना चाहिए। और मैं अपना काम साथ ले जाऊंगी।
तर ह्या वेळेस मी वेगवेगळ्या मिरची आणली, डीमार्टची मिरची ही ती आणलेली आहे.
अब हम तुम्हारे करीब
जानती हूँ।
तर नंतर काश्मीरी मिरची डीमार्टचीच आहे ती आणली.
वो नहीं होना चाहिए। लोगों को मिलना चाहिए जिन्हें इसकी ज़्यादा ज़रूरत है।
त्याच्यानंतर आंबारी मिरची आणलेली आहे.
उन्हें सबको नहीं करना चाहिए। इन्हें सबको करना चाहिए।
मुझसे नफरत से काम नहीं।
त्याच्यानंतर तिखा लाल. तर अशा मी ना 4 प्रकारच्या मिरच्या घेऊन आली, मिरची घेऊन आलेली आहे 4 प्रकारची, बघू शकता.
ठीक है, तो करेंगे। हमारे वेबसाइट पर सारी जानकारी उन्हें कैसे इस्तेमाल किया जाता है, ये सब कुछ उन्हें पता चल जाएगा विकीलीक्स और बाकी सोशल साइट से।
तर
ऐसा नहीं।
कर दिखाएंगे।
कोई इसे लीक नहीं कर सकता।
त्याच्यानंतर जिरे, जिऱ्याचं
ये तब तक होता है जब तक इसे किस
वरना नए डिजाइन बन सकते हैं, वो भी खुद के नए डिजाइन से।
ये कॉपी लिख के मैं ऑफिस के रख सकती हूँ। उस पर तरीका भी लिख दिया है मैंने।
तीन कसं काय आल्या?
IBM के लिए किया, एप्पल के लिए किया, सोनी के लिए भी किया। तो जाओ।
तर जिऱ्याच्या मी तीन घेऊन आलेली आहे, जिरे 3 पॅकेट.
मैंने उसके बालों के टेस्ट करूँगी तो होगा।
क्यों इसकी शुरुआत
त्याच्यानंतर इलायची
हाँ, वो तो ठीक है।
आणि त्याच्यानंतर मोहरी.
गिरफ्तार करेंगे लेकिन
और तुम घर के बाहर सबको जला दो और
इथे आणलेली चिली फ्लेक्स आणि इथे हळद.
दोनों तो आपने
हाँ,
क्या उसमें बताया?
त्याच्यानंतर हे लिक्विड खूप छान आहे, कारण याच्याने कपडे इतके छान निघतात.
नहीं,
मी मागच्या वेळेस आणलं होतं, त्याच्यामुळे मग मला खूप आवडलं हे लिक्विड वॉशिंग मशीनचं, तर हे आणलेलं आहे.
इसका मतलब वो सब कुछ सच है।
हाँ,
या क्या नाम है उसका? स्टेयरवे टू हेवन।
स्टेयरकेस प्रोजेक्ट।
नकली सा लगता है।
कुछ भी असली नहीं होता। आसमान में एक बड़ी सी आत्मा में कीड़ा था।
हाँ,
त्याच्यानंतर हे बाउल आणलेले आहे, बघू शकता एवढे, आणि चमचे. मी तुम्हाला दाखवते कसे बाउल आहे हे, बघू शकता.
ये अभी हमारे पास
हाँ बिल्कुल।
ये कब दी थी मैंने?
10 जून 2015, मेरे बर्थडे के 4 दिन बाद।
तर हे असं बाउल आहे, त्याला खाली असं स्टँडसारखं आहे. तर मी हे एक बाउल 39 रुपीजला,
तो इस स्टेयरकेस प्रोजेक्ट में मेरा रोल क्या होने वाला है?
बघू शकता 39 रुपीजला.
शायद कोई स्लीपिंग ब्यूटी जैसा किरदार होगा।
तर असे मी ना किती आणले, 6 बाउल आणले. तर 2 ब्ल्यू कलरचे,
वैसे ऐसा कुछ नहीं, तुम वेट को मना कर दो।
2 येल्लो कलरचे
1% लाइट स्पीड, इसका मतलब 1 सेकंड में तो आसानी।
आणि 2 ग्रीन कलरचे. तर असे आहे हे 6 बाउल.
तुमने हमेशा कुछ पढ़ाई की है।
त्याच्यानंतर हे आणलेले आहे हे बाउल, हे पण 39 रुपीजलाच
नहीं, ये आईबीएम में नहीं, बस कैलकुलेशन
बस कैलकुलेशन।
आहे. भरपूर मोठे आहे, बघू शकता त्याची साईज.
फिर तो सच में कमाल कर दिया तुमने,
तर सगळे येलो आहे,
इतिहास नाम रच दिया।
येलो.
हाँ,
तर असे आणलेले मॅगी सूप वगैरे खाण्यासाठी, पोहे. तर छान वाटतं मला बाउलमध्ये, छान वाटतं असं
लेकिन तुम शांति से एक्सपोर्ट
कौन है तुम्हारे पास?
खाण्यासाठी, खिचडी वगैरे थोडीशी घेऊन.
है
तर हे 4 आणले मी.
जानता हूँ मेरी असली अहमियत इसलिए है क्योंकि मैं मार रहा हूँ, ये किसी पैसे नहीं मिल सकती।
आणि चमचे,
तो
सूपचे चमचे आणलेले आहे हे
स्टोरी पढ़ के खुफिया जानकारी।
बाकी जो होता है वो खुफिया नहीं था।
12 रुपयाला एक चमचा आहे,
मैं इस पर बात नहीं कर सकती।
बघू शकता. तर असे कलर्सचे आणलेले, grey, orange, green, yellow, green, orange.
तुम्हारे पास और कोई नहीं। तो अगर तुम्हारे पास पीएचडी कोई और नहीं तो इस प्रोजेक्ट के लिए कोई
तर असे हे चमचे.
तर एवढं आणलेलं आहे ग्रोसरी. तर आता हे ठेवून देणार पटापट. आणि हे तर बाउल मी सगळे ना डिशवॉशरला लावणार. तर हे राहू देते, बाकी आता हे सगळं ठेवून देते.
तुमने हमेशा कुछ पढ़ा है। मैंने नहीं।
तर हे बघू शकता एवढं सामान आणलेलं आहे. आता हे ठेवून देते पटापट सगळं.
एक इंसान भी हो सकता है।
तर इथे वरती तर मी मिरच्या वगैरे ठेवणार. आणि ह्या मिरची आहे ना, ह्या सगळ्या मी भरून ठेवणार उद्या वगैरे छोट्या छोट्या बर्नरमध्ये वेगवेगळ्या, कारण सगळ्या वेगवेगळ्या आहे. काश्मीरी वेगळी आहे, सगळ्या वेगवेगळ्या मिरच्या आहे, त्याच्यामुळे इथे आता ठेवून देते याच्यामध्ये.
अच्छा ठीक है, मैं 10 मिनट में पहुंच जाऊंगा।
तर शेंगदाणे तर ते इथे ठेवून देते फ्रीजमध्ये डायरेक्ट.
तुम्हें ये बातें अजीब नहीं लगती?
क्यों?
एलियंस आ गए हैं, हम पर कब्जा करने के लिए। उन्हें हम लीडर
तर ह्या गोष्टी आहे सगळ्या ह्या, ते उद्या ठेवेल मी लिक्विड वगैरे. आणि साखर पण मला पॅन्ट्रीमध्ये असते साखर, तर ती नंतरच ठेवेल ती, आता कुठेतरी ठेवते बघते आता.
ऐसा क्यों?
आणि हे बाउल आहे ना हे सगळे, हे डिशवॉशरला मी लावून देणार सगळे, तर ते पण इथेच ठेवते सध्या.
तर असं ठेवलेलं आहे. तर चला, असा होता किराणा आणलेला. पूर्ण काय काय किराणा आणला. मला तर बाऊल खूप आवडले, कारण माझ्याकडे ना बाऊल आणलेले होते मी, पण ते सगळे फुटले अशा पद्धतीचे. तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीचे बाऊल होते. तर आता तीनच आहे, मी सहा आणले होते, तर हे तीन आहे. आणि हे पण मी डिमार्टमधून घेतले होते. हे दोन आहे, पण हे खूप मोठे आहे, म्हणजे असं खूप मोठं काहीतरी खायचं असेल तरच हे यूज होतात. ते कसे मीडियम साईजचे आहे, त्याच्यामुळे मग मी ते घेतले. तर मी ते 11 बाऊल आहे. आणि तर इथे आता ना मी डिशवॉशरमध्ये सॉल्ट टाकायचे मला, कारण त्याचं चिन्ह येते, दरवेळेस मी तुम्हाला दाखवलेलं आहे. विहान, आवाज कमी कर. तर दरवेळेस तुम्हाला दाखवलेलं आहे, सॉल्ट संपलं की कसं एस येतो असा इथे. तर त्याच्यामुळे भांडे कसं क्लीन होत नाही, निघत नाही क्लीन. आणि पाण्याला सॉफ्ट करण्यासाठी हे सॉल्ट टाकावं लागतं डिशवॉशरमधलं स्पेशल सॉल्ट. वेगवेगळ्या कंपन्या येतात, फिनिश कंपनी येते, नंतर आता हे पण आली, विमची कंपनी पण आलेली आहे. त्याच्यानंतर मी फॉर्च्यूनची कंपनी वापरते. तर मी आधीच मागून ठेवले होते मागच्या महिन्यामध्ये, तर एकावर एक फ्री होतं. तर मग आता हे एक टाकलं होतं तेव्हा, तर दर महिन्याला एक टाकावंच लागतं. तर मग आता ते चिन्ह येतंय, एस चिन्ह येतंय सॉल्टचं, त्याच्यामुळे आता हे टाकायची गरज आली येते. तर आता टाकते मी, नको की यार. तर आता हे टाकते आणि भांडी लावायचे मला. आम्हाला आज बाहेर जेवायचं होतं, पण मग बाहेर थंडी आहे ना, त्याच्यामुळे मग कॅन्सल केलं आज जेवण. तर जेवण झालेलं आहे, विहानला जेवण दिलेलं आहे. इथे खूप सारी भांडे साचलेली, इथे साचलेली आहे. तर आता डिशवॉशरचा सॉल्ट टाकून घेऊ आपण. तर चला, कशी टाकते मी ती तुम्हाला दाखवते. आता सॉल्ट टाकून घेऊ आपण. तर कसं टाकते मी तुम्हाला दाखवते. तर असं 1 केजीचं पॅक येतं, 1 केजी पूर्ण टाकावं लागतं आपल्याला. तर अशी पॅकेट येते, बघू शकता. आता मी ना त्याचं टाकायचं, सॉल्ट टाकायचं हे घेते. तर हे डिशवॉशर सोबत येतं असं सॉल्ट टाकण्यासाठी. तर आता सॉल्ट इथे टाकायचं, बघू शकता इथे इथे टाकायचं आहे. तर हे ओपन करायचं आणि याच्यातलं पाणी जाऊ द्यायचं हे सगळं.
तर त्यातलं पाणी गेलेलं आहे. आता सॉल्ट टाकून घेऊ आणि आता एक दिवस मला पूर्ण क्लीन करावं लागेल मधून. तर उद्या वगैरे सगळं क्लीन करून घेणार. तर आपलं हे सॉल्ट आणि त्याच्यामध्ये आता हे ठेवायचं कप याच्यात आणि हे सॉल्ट असं टाकून घ्यायचं. दिसते ना सॉल्ट जरा? हां, कट कर. तर आपल्याला ही पूर्ण पुडी टाकून द्यायची आहे याच्यामध्ये. तर बघू शकता पूर्ण पुडी बसून जाते त्याच्यामध्ये. तर इथे आपला सॉल्ट टाकलेला आहे आणि ते चिन्ह पण जाईल, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि एस येत होता तर ते जाईल निघून. आता हे झाकण लावून घेऊ, हे सुद्धा पूर्ण क्लीन करावं लागेल. तर आता आपण चिन्ह जातं की नाही बघू. तर बघू शकता इथे सगळे चिन्ह गेलेले आहे, तर काहीच नाहीये. तर आपलं सॉल्ट फिल झालेलं आहे त्याच्यामध्ये. तर आता मी ना पूर्ण भांडी लावून देते सगळे आणि मग बोलते तुमच्याशी.
डिशवॉशरला भांडे लावले आणि थोडा वेळ बसलो. तर रात्रीच मी झाडाला पाणी टाकते, कारण रात्री कसं थंड असतात ते मातीचं पूर्ण त्यांचं, आणि दुपारी कसं ऊन असलं की माती गरम होऊन जाते आणि पाणी टाकलं की पाणी पण गरम होऊन जातं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मी रात्रीच टाकण्याचा प्रयत्न करते झाडांना पाणी. तर आता झाडांना पाणी टाकून घेते पटापट. चला.
तर आता इथल्या झाडाला टाकते, एवढी बादली फक्त आलेली. पण याला खूप लागतं कारण की खूप सुकून जातात लगेच लवकर. त्याच्यामुळे त्याला जास्त टाकते. आणि म्हणजे आता पाणी टाकलं ना सकाळी एकदम टवटवीत झाडं दिसतात.
तर इथे झाडाला पाणी टाकलेलं आहे. तर सकाळी मस्त असे टवटवीत आणि इथे छान होऊन राहतात. आणि खास कर हे, कारण याला फुलं येत आहेत, तर त्याला पाण्याची खूप गरज असते त्याच्यामुळे. आणि याची फुलं कशी, बोगनवेलाची फुलं खूप दिवस टिकतात, पडत नाही आणि त्याच कलर असतो एकदम. तर खूपच छान आहे, मला खूप आवडतं बोगनवेलाचं झाड असं की त्याला भरपूर फुलं येतात. आणि बाकी गुलाबाची पण मस्त छानपैकी ग्रो होत आहे. तर तेच असा होता माझा व्लॉग. डीमार्टची शॉपिंग तुम्हाला दाखवली, कालची क्लिप दाखवली. त्याच्यानंतर डिशवॉशरमध्ये सॉल्ट टाकलं आणि बाहेर मस्त इथे जेवायचं होतं, पण मग ते कॅन्सल झालं कारण थंडी खूप, त्याच्यामुळे. आणि कियारा झोपली पण आणि डिशवॉशरला भांडे पण लावून दिले. तर तेच म्हटलं लास्टचं चला आता पाणी टाकून घेऊ झोपण्याच्या अगोदर. तर आता वाजले आहेत 11 आणि आता झोपायची तयारी. तर व्लॉग इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा व्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.